नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. काल आपण तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक पाहिले, आज गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक पाहूया. तर इथे ना एक मोठा नारळ, ओला नारळ मी फोडून किसून घेतला. त्याचं काळं साल येऊन दिलं नाही, वरचं खिसताना ते वरचं वरचं टाकून दिलं. तर हा किसना वाटीनं एका वाटीनं मोजला, त्या वाटीनं दीड वाटी झाला. तर दीड वाटी ओल्या किस किस असतो का त्याला एक वाटी गूळ घेतला मी. दीड वाटीला एक वाटी, सपट एक वाटी, परफेक्ट प्रमाण होतं आहे, जास्त होत नाही ना कमी नाही. ते ना मी सात मिनिट गॅस मीडियम गॅसवर असं परतला. तुम्ही पाहू शकता असं पातळ झाले. आणि आता थोडं ना ह्याच्यात ना मी खसखस भाजून घेतली आणि आपल्या जायफळची पूड आहे, आता एक भाजलेली खसखस आणि जायफळची पूड टाकून हे आणखीन एक मिनिट मी हलवते, थोडंसं कोरडं होतं, जास्त पण कोरडं करायचं नाही, नाही तर आपलं सारण ना असं कडक होतं. तर आत्तापर्यंत मी स सात मिनटं लागले मला बा मीडियम गॅसवर आणि आणखीन एक मिनिट मी परतते. तर आपलं सारण परतून झालेलं आहे. आता मी इथं ना ज्या वाटीनं किस गूळ घेतला आहे त्याच वाटीनं दोन वाट्या कणिक घेतली आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं आणि त्यात थोडंसं मीठ टाकून हे मळून घेते. तर तांदळाचं पीठ टाकल्यामुळं नुसत्या कणकीची जर केली ना आपण तर ते असं चिकट चिवट होतात असे, आणि तांदळाचं पीठ टाकलं ना मग थोडा कडकपणा येतो त्याला, ते छान लागतात मोदक. म्हणून थोडं तांदळाचं पीठ टाकायचं. तांदळाचं पीठ नसेल तुमच्याकडं तर तुम्ही गरा टाकला तरी चालतं त्याऐवजी, बिना भाजलेला रवा आपला. तर मला तेवढं दोन वाटी कणिक आणि पाव वाटी तांदळाचं पीठ मळायला ना एक दीड वाटी पाणी लागलं मला आपली कणिक मळण्यासाठी. तर त्या कणकीचे ना मी असे चपात्याचे गोळ्या करतो ना, चपात्याला करतो ना तसं करून घेतलं मी. तर आता याच्यानं मी चपाती लाटून घेते. आपण चपाती लाटल्यावर आणि आपल्या हे वाटीच्या साह्याने ना त्याचे छोट्या छोट्या पाऱ्या कट करून घेते, म्हणजे सर्व पाऱ्या एकसारख्या होत्या, आपल्याला मोदकाच्या कळ्या पडायला सोपं जातं. म्हणून असं मी काल तांदळाच्या ह्याला पण तसंच केलं होतं आणि आज पण तसंच करते कणकीच्या ह्याला पण. तर अशाने आपल्या मोदक एकसारखे होतात आणि मस्त त्याला असे आपल्याला का कळ्या पाडायला येतात. तर मी सर्व पाडून घेतले, ला लाट्या लाटून त्याच्या हे करून घेतले. आपल्या वाट ही आपलं सारण पण थंड झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला पारे करून दाखवत आहे. तर मी कळ्या कशा घे करते ते पाहतो मी. एक अंगठ्या शेजारचं बोट आतमध्ये घालायचं आणि मधलं बोट आणि अंगठ्या अंगठा बाहेरून ठेवून त्याचे असे कळ्या पाडायच्या आणि आपलं थंड झालेलं सारण त्याच्यात भरायचं. जास्त पण भरायचं नाही, जास्त सारण भरलं की आपला मोदक फुटतो आणि कमी एखाद्या वेळेस कमी घातलं तरी चालतं, जास्त पण कमी नाही मग ते गोड लागायचं नाही. तर असं मीडियम त्यात बसेल एवढंच घालायचं.
आणि असं बोटाच्या साहाय्याने आदर त्याच्या कळ्यांना ते पाडलेल्या अशा ही होणी पुसट होणी त्या हिशोबाने ते असं गोल करून घ्यायचा मोदकाचा आकार देऊन त्याला. तर अशाच प्रकारे मी सर्व मोदक करून घेते. आता प्रत्येक मोदक दाखवायचं मला व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी सुरुवातीला दहा अकरा मोदक केले आणि ते ना इथं कढईत पाणी उकळायला ठेवलं, त्याच्या चाळणी ठेवली, त्या चाळणीला मोदक ठेवायच्या आधी मी तेल लावून घेतलेलं आहे आणि तेल लावल्यामुळं आपले मोदक त्याला चिटकत नाहीत. आणि त्याच्यावर झाकण टाकून ना एक पंधरा मिनटं मीडियम गॅसवर आपले मोदक उकडून दिले. आणि मी ना तेवढे एक नारळ मोठा होता तर माझे तेवढ्या पिठामध्ये ना पंचवीस मोदक झाले आणि ते आता दाखवलं ना तेवढं सारण शिल्लक राहिलं. नारळ लहान मोठा त्याच्यावर सारणाचं होतं ना, मग आता राहिलेल्या सारणाचे मी नंतर कधीतरी फ्रीजमध्ये सारण ठेवलं तरी ते टिकतं, मग ते कधी पण त्याचे मोदक करून आणखीन खाऊ शकते. तर मी पहिली बॅच आपली उकडून झालेली आहे, दुसरी बॅच आता मी उकडायला ठेवीत आहे. तर उकडल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल आपले मोदक कसे फुगले आहेत ते. आणि मोदक ठेवताना ना थोडं थोडं अंतर ठेवायचं त्याच्यात, कारण आता जरी छोटे दिसत असले तरी उकडल्यानंतर त्याची साईज मोठी होती, फुगत येत ते, मग एकमेकाला चिटकून म्हणून. आणि मीडियम गॅसवर पंधरा मिनटात आपले मोदक उकडून तयार होते. तर आपले मोदक तयार झालेत आता पंधरा पंधरा मिनटं लागले दोन्ही बॅचला, तर तेवढ्या ह्याच्यात माझे पंचवीस मोदक झाले. मग तुम्हाला जर हे कणकीचे उकडीचे मोदक आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तर मी एक मोदक फोडून दाखविला तुम्हाला किती छान दिसत आहे. तर काही काही जणींना तांदळाचे उकडीचे मोदक जमत नाही, त्याची उकड घ्यायची कळत नाही, मग सोप्या पद्धतीत आपले कणकीचे हे उकडीचे मोदक ना तांदळाच्या उकडीच्या मोदकापेक्षा सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मला आशा आहे तुम्हाला नक्की आवडतील.